स्वारगेट बसस्थानकात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर नारायणगाव ग्रामपंचायतच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ यांनी आज नारायणगाव आगारासह बसस्थानकाची अचानक पाहणी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्या ज्योती कुतळ, भावना बेल्लेकर, अश्विनी ताजने, छाया बिरमल, सुचेता क्षीरसागर, शारदा बाळसराफ या महिला सदस्यांना साथीला घेऊन बसस्थानकातील हिरकणी कक्ष, CCTV कॅमेरे, स्वच्छतागृह, त्याचप्रमाणे बस आगारातील बसेसची स्थिती जाणून घेतली. त्यानंतर नारायणगाव पोलिसांच्या सहकार्याने बस स्थानकावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांबाबत माहिती घेऊन आढावा घेतला. सरपंच वाव्हळ यांनी हिरकणी कक्ष आणि स्वच्छतागृहासंबंधात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना काही सूचना केल्या. सुरक्षेच्या कारणाचे बारकावे सांगून त्यांनी या सूचना केल्या आहेत. या पाहणी दौऱ्याचा आढावा घेतला आहे Zanzavat Newsचे प्रमुख संपादक रवींद्र कोल्हे यांनी.
मॅडम, तुम्ही आज नारायणगाव ST आगाराला भेट दिलेली आहे, नक्की काय ऑब्झर्वेशन होतं?
ऑब्झर्वेशन म्हणाल तर आता आपण सगळ्या आमच्या ज्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत, महिला सदस्य, तसेच ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीने आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाबूभाऊ यांच्या मार्फत, तसेच सर्व पुरुष सदस्य यांची अनुमती घेऊनच आपण ह्या सगळ्या बस स्टॉपचं सर्वेक्षण करत आहोत. तर मला प्रथमतः सर्वात चुकीची वाटणारी गोष्ट म्हणजे स्वच्छतागृह. महिलांचं जे स्वच्छतागृह आहे तिथे एकही महिला स्वच्छता करण्यासाठी नव्हती आणि पुरुष जो स्वच्छता करणारा आहे, जो दिशा एजन्सी नावाची एजन्सी आहे त्या एजन्सीमार्फत नेमला गेलेला आहे, परंतु तो स्वतःच दारू पिलेला होता. तर तो रक्षक म्हणूया की भक्षक म्हणूया असंही होऊ शकतं, कारण कड्या वगैरे तुटलेल्या आहेत त्या याच्या स्वच्छतागृहांच्या. तर रात्रीचं तिथं काय होईल किंवा काय होऊ शकतं, नशेमध्ये लोक काय विकृती आहे ही, तर या सगळ्या गोष्टींची एक खंत वाटली आणि ती तशी सूचना मी त्यांच्या जे प्रभारी इथं जे प्रमुख आहेत त्यांना सांगितली, पवळे साहेबांना. त्याचप्रमाणे जो अजून एक गोष्ट, जो तिथला जो एजन्सीवाला जो रक्षक आहे किंवा जो स्वच्छता करणारा जो माणूस आहे तो आपल्या इथला लोकल नसून तो बिहारी आहे, त्यामुळे त्याच्या प्रवृत्तीची आणि विकृतीची आपण काही शाश्वती देऊ शकत नाही. मी असं म्हणत नाही की तिकडचे लोक वाईट असतात, परंतु आपल्या इथला लोकल कोणी असेल तर आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवणं थोडंसं सोपं जातं, ही एक गोष्ट आहे. आणि आतमधली स्वच्छता इतकी म्हणजे स्वच्छता खूपच खराब वाटलं ते स्वच्छतागृह. इवन नवीन बांधकाम असूनही लोकांनी त्याच्या कड्या वगैरे तोडल्यात, काचा तोडल्यात, तर त्याची एक खंत वाटली. आणि जे आपण असं आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा म्हणजे बाथरूमच्या बाहेर सुद्धा बादल्यांमध्ये दारूच्या बाटल्या आढळल्या. आतमध्ये त्या जो माणूस आहे तिथला जो राहतोय तो त्याचा कुकर किंवा त्याने जेवण बनवलंय, बाथरूममध्ये जेवण बनवलंय त्याने, तर त्याच्यासाठी एक वेगळा कक्ष किंवा त्याची सोय करून द्यावी अशी विनंती मी या अधिकाऱ्यांना केली. आणि हां,
तुम्ही हिरकणी कक्ष देखील पाहिला तिथला, त्याची काय परिस्थिती?
हिरकणी कक्ष स्वच्छ होता, फक्त तिथं जे आडगळीचं सामान आहे त्या आडगळीचं सामान त्यांनी रिकामं करून तिथं पूर्णपणे स्वच्छता करावी आणि डासांचाही प्रतिबंध करावा, जेणेकरून एखादी गरोदर माता म्हणा किंवा जी फिडिंग करणारी आई आहे तिला तिथं बसायला थोडा वेळ तिच्या बाळाला फीड करण्यासाठी हिरकणी कक्षच आपण त्यासाठी बनवलं, तर त्याचा वापर योग्य झाला पाहिजे.
लॅक्टेट
आणि तिथं एक बोर्ड लिहिण्यात यावा की हिरकणी कक्ष या या ठिकाणी आहे किंवा तो बंद असेल तर या नंबरला संपर्क करा. म्हणजे त्याला लॉक जरी लावलं तरी लोक त्याची चावी घेऊन घेऊ शकतात.
बोर्ड आहे.
बोर्डही आहे, बोर्ड आहे, पण जर तुम्ही लॉक लावला तर त्याला तुम्ही चावी जी आहे त्या नंबरवर संपर्क करून ती चावी त्यांना प्रोव्हाइड करावी.
बाहेरच्या साईडला.
आलेला आहे. डेपो संदर्भात काय सांगा?
डेपो तसा खूप मोठा आहे आणि स्वच्छ आहे, परंतु थोडं मेंटेनन्सची गरज आहे. अर्थात आम्ही पूर्वसूचना न देता आलो, कारण आम्हाला जाणून घ्यायचं होतं की एक्झॅक्ट सिच्युएशन काय आहे. त्यामुळे आम्ही सांगितलंच नाही कोणाला आणि याचा अजिबात बोभाटा केला नाही की इथं आपण परीक्षण करण्यासाठी येणार आहोत. इवन तुम्हाला सुद्धा कॉल आला तो आधी अर्धा तासापूर्वीच आला आणि त्यामुळेच आपल्याला सत्य घटना, सत्य परिस्थिती समजू शकली. तर स्वच्छतागृहाबद्दलच आपल्या जे आहे त्या थोड्याशा कंप्लेंट्स आहेत आणि CCTVबद्दल. तसं नारायणगाव आपलं असं गाव आहे की इथं वाईट प्रवृत्ती फारशा घडत नाहीत, गुन्हेगारीचं प्रमाणसुद्धा कमी आहे, पण तरी पण सुद्धा व्यसनाधीनता किंवा चरस, गांजा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचं प्रमाण नारायणगावमध्ये सर्रास वाढतं आहे आणि त्याचा प्रतिबंध म्हणून आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लक्ष घालण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यानंतर जे जे काम आहे, सस्पिशियस काही वाटलं किंवा चुकीचं काही वाटलं तर हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, पण निदान आपण त्या मुद्द्यावरती प्रकाश टाकून लोकांच्या नजरेत तरी आणूच शकतो.